स्वातंत्र्य दिनाच्या पावन दिवशी आई संघटनेच्या महाराष्ट्र राज्य अध्यक्षा वंदनाताई संसारे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. संघर्ष, त्याग आणि प्रेरणेचा दीपस्तंभ. दिनांक पंधरा ऑगस्ट आज संपूर्ण देश स्वातंत्र्याचा एकोणऐंशीवा वर्धापन दिन साजरा करत असताना आई संघटनेच्या महाराष्ट्र राज्याच्या ध्येयदृष्टी आणि संघर्षशील नेतृत्वाचं प्रतीक असलेल्या वंदनाताई संसारे यांचा वाढदिवस देखील जल्लोषात साजरा करण्यात आला. हा दिवस वंदनाताईंच्या जीवन प्रवासाला आणखीन एक वेगळंच महत्त्व देतो, कारण त्या केवळ संघटनेच्या नव्हे तर अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या प्रत्येक नागरिकाच्या मनातील स्वातंत्र्याचा जिवंत अर्थ आहेत. संघर्षाची शिदोरी, न्यायाचा मार्ग. वंदनाताई संसारे यांनी आयुष्यभर दुर्बल, वंचित, अर्धवेळ महिला परिचारिका, शेतकरी, कामगार, आदिवासी, दलित व उपेक्षित वर्गाच्या हक्कासाठी लढा दिला आहे. त्यांचं नेतृत्व हे अन्यायाविरुद्धचं शस्त्र आणि जनतेसाठीचं कवच आहे. स्वातंत्र्य दिनासारखाच प्रेरणेचा दिवस. जशी पंधरा ऑगस्ट ही देशाच्या स्वातंत्र्याची तारीख आहे, तशीच वंदनाताईंचा जन्मदिवस हा आई संघटनेच्या संघर्षाचा, प्रेरणेचा आणि निर्धाराचा दिवस आहे. त्यांच्या प्रत्येक कृतीत जनतेसाठीचं प्रेम, बांधिलकी आणि निडरपणा दिसून येतो. शुभेच्छांचा वर्षाव. आई संघटना महाराष्ट्र राज्याचे सचिव विनोदभाऊ भोसले, उपाध्यक्ष संगीताताई कढाळे, कार्याध्यक्ष कविताताई निर्भवणे, पदाधिकारी अनिताताई पवार, सुनीताताई पवार तसेच राज्यातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी वंदनाताई संसारे यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. तुमच्या सर्व इच्छा, आकांक्षा पूर्ण होत आणि तुमचा संघर्षाचा दीप असाच तेजाने महाराष्ट्रभर उजळत राहो, अशा भावना व्यक्त करण्यात आल्या. एक नेत्या, एक चळवळ, एक प्रेरणा. वंदनाताई संसारे यांचा जीवनप्रवास हा निडर नेतृत्व. वंदनाताई संसारे यांचा जीवनप्रवास हा निडर नेतृत्व, लोकांसाठीचं अपार प्रेम आणि अथक परिश्रमाचं जिवंत उदाहरण आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली आई संघटनेचा झेंडा महाराष्ट्रातील प्रत्येक खेडेगावापर्यंत अभिमानाने फडकत राहील, असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.
सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. उद्या पंधरा ऑगस्ट, पंधरा ऑगस्टच्या दिवशी आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्षा वंदनाताई संसारे यांचा वाढदिवस. यांच्या वाढदिवसानिमित्ताने संपूर्ण भारतवासीयांना आणि वंदनाताईंना खूप खूप वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्याकडून समाजाची अशीच सेवा घडो. आज त्यांनी एवढी आई संघटना एवढी जोमात उभी केलेली आहे. एक छोटंसं रोपटं लावलेलं होतं, या रोपटाचं एक मोठं जो वटवृक्ष झालेला आहे. आज त्यांचा संघर्ष याच्यामध्ये बोलत आहे. तर या संघर्षमय संघर्षमय लढवय्या आणि धाडसी नेतृत्व, खंबीर नेतृ नेतृत्व, महिलांना न्याय देणारं, शोषित पीडित घटकाला न्याय देणारं, प्रत्येकाच्या आवाजावर धावून येणारं, प्रत्येकाला मदत करणारं, परिवार धरून परिवार धरून परिवाराच्या रक्षणासाठी, त्याचबरोबर संग समाजाच्या सम समाजाच्या संग समाजाच्या समाजाच्या नेतृत्व स्वीकार नेतृत्व देणारी, नेतृत्व स्वीकारणारी अशी लढवाई आईसाहेब आईसाहेब वंदनाताई यांना सगळ्यात प्रथम वाढदिवसाच्या आमच्या आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या संपूर्ण पदाधिकाऱ्यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ताईंना पुन्हा एकदा सांगतो की ताई, जे काम तुम्ही हाती घेतलेलं आहे हे काम महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवावं आणि ज्या ज्या महिलांवर अन्याय होईल, त्या त्या महिलांवर अत्याचार होईल, कुठल्याही घटकांवर जर अन्याय अत्याचार होत असेल त्या घटकाला न्याय देण्याची ताकद तुमच्या तुमच्या मनगटात येवो अशी या ठिकाणी मी अपेक्षा करतो. आणि पुन्हा एकदा आमच्या वंदनाताई संसारे यांना वाढदिवसाच्या आमच्या आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या संपूर्ण पदाधिकाऱ्यामध्ये, त्यामध्ये आई संघटना महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष संगीताताई कडाळे असेल, आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या कार्याध्यक्ष कविताताई निर्भवणे असतील, आई आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या पदाधिकारी अनिताताई पवार असेल, सुनीताताई पवार असेल, अशा अनेक पदाधिकारी, त्यामध्ये आई संघटना महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष माधवजी मानेसर असेल, आई संघटना महाराष्ट्र राज्याचे सल्लागार बाजीरावजी घाटे सर असेल, या सगळ्यांच्या वतीने वंदनाताई संसारे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि त्यांचं आयुष्य सुखाचा समृद्धीचा जावो, त्यांच्या आयुष्यात जेवढेही संकट येऊ तेवढ्या संकटांमध्ये आम्ही सामील होऊन खांद्याला खांदा लावून काम करू. मग त्यांना वाढदिवसाच्या ताईंना आभाळ भरून शुभेच्छा देतो. जय भीम, जय संविधान, जय शिवराय.